आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी Nashik रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथक ATC कडून 20 लाख रुपये किमतीचे मोबाईल फोन हस्तगत करत तक्रारदार यांना परत देण्यात आलेले आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असं की Nashik शहर माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब Nashik रोड विभाग श्री सचिन बारी साहेब यांनी केंद्र शासनाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या CEIR पोर्टलवे साहाय्याने तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेणे व गुन्हे तपास करण्याच्या संदर्भात आदेशित केले होते. माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये Nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी यांनी Nashik रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन वर नमूदप्रमाणे कारवाई करण्याचे आदेशित केले होते. दिनांक 1/8/2024 ते आज पावतो माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व आदेशाप्रमाणे Nashik रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस अंमलदार राहुल मेहेंदळे अशांनी Nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सन 2021 ते आज पावतो प्राप्त तक्रारींच्या माहिती CEIR पोर्टलवर वेळेत भरली. सदर पोर्टलद्वारे प्राप्त माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून त्या आधारे 28/11/2024 रोजी पावतो एकूण 130 मोबाईल फोन अंदाजे किंमत 19,45,000 रुपये असे शोध घेऊन ते ताब्यात घेऊन उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नमूद सर्व मोबाईल फोन हे आज दिनांक 29/11/2024 रोजी तक्रारदार यांना परत करण्यात आलेले आहे.
आज परिमंडळ 2 अंतर्गत Nashik रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही Nashik रोड पोलीस स्टेशनचे ATC चे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे SCP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम व सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब Nashik रोड विभाग श्री सचिन बारी, Nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री बडे नाईकवाडे, पोलीस निरीक्षक श्री अरुण सावंत, पोलीस निरीक्षक श्री विश्वजीत जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप पवार, Nashik रोड पोलीस स्टेशन कडील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मेढे, पोलीस अंमलदार राहुल मेहेंदळे यांनी केलेली आहे. चोरी गेलेला मोबाईल फोन परत मिळाल्याने नागरिकांकडून पोलिसांचे कौतुक करत आभार व्यक्त करण्यात येत आहे. तसेच नागरिकांमधून समाधान देखील व्यक्त होत आहे.
Good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फोन अब नहीं मिलेगा. मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फोन 8 महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फोन मिल जाएगा. बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा तो, लेकिन आज Nashik रोड पुलिस स्टेशन, इन्होंने मुझे मेरा फोन वापस दिलवाया, तो मैं बहुत खुश हूँ. मैं thank you बोलना चाहूंगी सबके लिए. Thank you.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडला आहे. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व Nashik रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.